महाराष्ट्राचा अभिमान व हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आज मी दोन शब्द बोलणार आहे. ज्यांचे नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात उभा असलेल्यांना बारा हत्तींचे बळ संचारते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीवर अनेक परकी सत्ता धुमाकूळ गाजवत होत्या. निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही, मुघलशाही यासारख्या अनेक परकी सत्ता महाराष्ट्राच्या भूमीत थैमान माजवत होत्या. मराठी माणसावर अन्याय व अत्याचार केले जात होते. शेतकऱ्यांचे कोणी कैवार नव्हता. महिलांची आबरू लुटली जात होती. अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक झंकार, धगधगता पेटता अंगार. अखेर अखेर ती वेळ आली आणि आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी एक शूरवीर तेज प्रतापी बाळ जन्माला आले. त्यांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज. वयाच्या सोळाव्या वर्षी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घौडदौड सुरू केली. अत्यंत लहान वयात महाराजांनी हे साहसी व धाडसाचे कार्य आपल्या हाती घेतले आणि ते पूर्णत्वासही नेले. शिवरायांनी सोळाशे पंचेचाळीस मध्ये मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्या काळी ज्याचे किल्ले त्याचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवत महाराजांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. नंतर कोंढाणा, पुरंदर, राजगड, रायगड, प्रतापगड यासारखे अनेक किल्ले जिंकले. निजामशहा, आदिलशहा, मुघल बादशाह या तिन्ही सत्तांशी लढा देत महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. शेवटी एवढेच म्हणेन, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
धन्यवाद.